नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये थोडी आवक वाढलेली आहे. आज आवक दोनशे गाड्याची आज झालेली आहे, म्हणजे काल एकशे चाळीस गाडी, डायरेक्ट आज साठ गाडी आवक वाढलेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते व्यवस्थित जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. जुना कांदा, नवीन कांदा आणि खराब कांदा किती आहे, गरवा कांदा, या तिन्ही चारी कांद्याचा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्णपणे बघा. सोलापूर मार्केटमध्ये आज जो जुना कांदा आहे जवळजवळ तीस ते चाळीस टक्के कांदा मार्केटमध्ये आलेला आहे. बाकी साठ साठ ते पा पासष्ट टक्के कांदा हा नवीन कांदा आहे. आणि जुना कांदामध्ये जो डॅमेजचा प्रमाण आहे ते प परत एकदा वाढलेला आहे. फक्त चाळीस टक्के कांद्यामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस टक्के कांदा चांगला आहे, बाकी सर्व डॅमेज आहे एकूण कांद्यापैकी. तर नवीन कांद्यामध्ये ही परिस्थिती आहे, तीस ते चाळीस टक्के कांदा चांगला आहे, बाकीचा जो आहे तो थोडासा डॅमेज आणि गोल्टा गोल्टी साईज कमी आहे.
ए, इकडे बघ रे.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जुना कांदा हायेस्ट सत्तावीस अठ्ठावीस आणि एक दोन वक्कल जो आहे तो तीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता चोवीस रुपयापासून ते सव्वीस रुपयापर्यंत एक नंबर बाजारभाव आहे. आणि दोन नंबर बाजारभाव पाहिला असता ब वीस रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत आहे. आणि डॅमेज कांदा डॅमेज कांदा जो आहे वरनी काजळी लागलेला कांदा जो आहे तो अठरा रुपये ते सोळा रुपयापर्यंत विक्री झालेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नवीन कांद्याची दर आज वाढला, सरासरी वाढलेला दिसून येत आहे. सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल, मोजके वक्कल असे आहे अठ्ठावीस रुपयापासून ते बत्तीस रुपयापर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. आणि जे काही एक नंबर बाजारभाव आहे पंचवीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत आहे. आणि सरासरी भरपूर म्हणजे सरासरी बाजारभाव गोल्टा मीडियम जो कांदा आहे तो दोन हजार रुपये प्लस विक विक्री होत आहे. आणि डॅमेजचं प्रमाण थोडंसं क वा म्हणजे कमी झालेलं आहे, म्हणजे जे काही डागी माल आहे त्यालाही दर चांगला भेटलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे तो गेलेला आहे हजार रुपयापासून ते पंधराशे रुपयापर्यंत गोल्टा गोल्टी चिंगळी मालाला आज डिमांड आहे. आणि गरवा जो कांदा आहे आज बत्तीसशे रुपये एक वक्कल गेलेला आहे. सरासरी एक नंबर पंचवीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत जे काही एक नंबर साईज जो कांदा आहे गरव्याचा तो आज गेलेला आहे. तर हे होते सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. आणि शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्येच कांदा बाजारभाव वाढलेला नाही आहे, तर जे काही राजस्थानमधले अलवर आहे तिथेही आज दोन रुपयाची वाढ आहे. आणि परत एम पीमध्येही दोन रुपये वाढ आहे. आणि जसं जे काही नाशिक भागामध्ये जे काही कांदा बाजारपेठ आहे तिथेही बाजारभावामध्ये आज थोडी वाढ पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.